आशिया खंडात प्रथम क्रमांकाचे मातीचे धरण असलेल्या जायकवाडी धरणाच्या प्रतिबंधित क्षेत्रात चार जून दोन हजार तेवीस रोजी रात्री आठ वाजता अज्ञात सहा ते आठ ड्रोन कॅमेऱ्यांनी घिरट्या मारून धरणाची रेकी केल्याचा प्रकाराबाबत अद्याप उलगडा झाला नसताना धरणाच्या मुख्य सत्तावीस दरवाजांपासून अवघ्या आठशे मीटर अंतरावर धरणाच्या चॅनल क्रमांक दोन तीन दरम्यान भिंतीवर समोरून सुरुंग सदृश्य भगदाड पडल्याचे निदर्शनास आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. धरणाच्या भिंतीच्या पायऱ्याजवळ आढळून आलेला हा सुरुंग सदृश्य भगदाड घातपाताचाच प्रकार तर नाही ना, अशी शंका उपस्थित केली जात आहे. मराठवाड्याची जीवनवाहिनी समजल्या जाणाऱ्या जायकवाडी धरणाच्या सुरक्षेबाबत नेहमी प्रश्न उपस्थित केले जाते. मराठवाड्यात दहा धरणांची सुरक्षा व्यवस्था कमकुवत असून त्यात जायकवाडी धरणाचे प्रथम क्रमांकावर नाव असल्याची माहिती हाती आली. दरम्यान गेल्या वर्षी चार जून रोजी जायकवाडी धरणाची सुरक्षा व्यवस्था भेदून अज्ञात सहा ते आठ ड्रोन कॅमेऱ्याद्वारे धरणाची टेहळणी केल्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. तर काही वर्षापूर्वी जायकवाडी धरणच उडून देण्याची धमकी अज्ञात दहशतवाद्यांकडून देण्यात आली होती. जायकवाडी धरणाला अतिसंवेदनक्षम स्थळ घोषित केले असताना जायकवाडी धरणाच्या मुख्य दरवाजांपासून अवघ्या सातशे ते आठशे मीटर अंतरावर भिंतीच्या पायऱ्यांजवळ सुरुंग सदृश्य भगदाड पडल्याचे आढळून आल्याचा प्रकार समोर आला. हा भगदाड पडला की पाडला की यामागे काही घातपाताचा प्रकार आहे का, असा सवाल उपस्थित होत आहे. विशेष म्हणजे हा सुरुंग सदृश्य भगदाड किती दिवसापासून पडला? धरणावर असलेले सेक्युरिटी गार्ड कॅमेऱ्यातून फोटो काढणाऱ्या पर्यटकांना तंबी देऊन त्यांच्यावर कारवाई करतात, तर मग त्यांच्या नजरेत इतका मोठा सुरुंग सदृश्य भगदाड कसा नजरेत पडला नाही, असे सवाल उपस्थित केले जात आहे. कार्यकारी अभियंता केवळ बोगस बिले काढण्यातच लक्ष घालतात का? त्यांच्या परत या स्फोटक प्रकाराची माहिती का गेली नाही? हा सर्व प्रकार संशयास्पद असल्याचा सवाल उपस्थित केला जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.